चोरीच्या तपासासाठी पोलिसांकडे तक्रार करण्याऐवजी जादूटोणा केल्याचा धक्कादायक प्रकार नांदेडमध्ये घडलेला आहे. संपूर्ण गावासमोर मांत्रिकाने संशय घडले असलेल्या दोघांना मंतरलेल्या पानाचा विडा खायला दिला. हा सर्व व्हिडिओ भोंदूगिरीचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. बघूयात नांदेडमध्ये नेमकं काय झालं. नांदेडमध्ये चोरीच्या तपासासाठी अघोरी प्रकार. तपासासाठी पोलीस सोडून थेट मांत्रिकाला बोलावलं. संपूर्ण गावासमोर रंगला जादूटोण्याचा खेळ. भोंदूबाबासह चौघांविरोधात गुन्हा दाखल. घरात चोरी झाल्यावर आपण पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि घटनेच्या तपासाची विनंती करतो, पण Nanded जिल्ह्यात मात्र अजब प्रकार घडलाय. इथं चोरीच्या तपासासाठी चक्क मांत्रिकाला बोलवण्यात आलं. या मांत्रिकाने चोरीच्या संशय असलेल्यांना गावातील हनुमान मंदिरासमोर उभं केलं. नंतर त्यांना पाण्याच्या हौदात बुडवलं गेलं. तसंच तांदूळ टाकलेल्या मंतरलेल्या नागेलीच्या पानाचा विडा खायला लावलाय. सर्व गावासमोर हा अघोरी प्रकार सुरू होता.
बिलोली तालुक्यातील याच केरूर गावामध्ये अंधश्रद्धेचा प्रकार समोर आला. आपण त्याच केरूर गावामध्ये आहोत. हे केरूर गावातील हनुमान मंदिर आहे. या हनुमान मंदिरासमोरच या भोंदू बाबाने आपला अंधश्रद्धेचा बाजार मांडला होता. गावातील आरोटे यांच्या घरी चोरी झाली होती. मात्र या चोरीची तक्रार पोलिसांमध्ये देण्याऐवजी या आरोटे यांनी एका मांत्रिकाला धर्माबादून बोलावलं होतं आणि ज्यांच्यावर चोरीचा आरोप होता राठोड कुटुंबियांना सहा जणांना या ठिकाणी मंदिरासमोर हनुमान मंदिरासमोर आणण्यात आलं आणि या ठिकाणी पूजापाठ अघोरी प्रकार या भोंदूबाबाने मांडला होता.
बिलोलीतील केरूर गावातील रामा आटोरे यांच्या घरी एकोणीस जुलै रोजी चोरी झाली होती. या चोरीच्या तपासासाठी त्यांनी चक्क दोन दिवसांनी एका मांत्रिकाला बोलावलं. गावात आल्यानंतर मांत्रिक गंगाराम कादरीने हनुमान मंदिरासमोर लिंबू, मिरची, नारळ ठेवून जादू टोण्याचा खेळ सुरू केला. ज्या कुटुंबावर चोरीचा संशय होता त्यांना पाण्याच्या हौदात बुडवण्यात आलं. तसंच तांदूळ टाकून मंतरलेला पानाचा विडा त्यांना खायला लावला. गावच्या पोलीस पाटलाने सदर प्रकाराला विरोध केला, तरीही हा प्रकार सुरूच राहिल्यानं त्यांनी ही संपूर्ण घटना मोबाईलमध्ये रेकॉर्ड केली आहे.
व्हायच्या दिवशी सकाळी मला फोन आला त्या मुलाचा की पाटील, मला असं असं हे पान खाऊ घालायसाठी बोलू लागलेत आणि तुम्ही या. मी म्हणलं बाबा तू त्या पान बिन खायच्या भानगडीत पडू नको आणि काय असेल तर तू रितसर जा पोलीस स्टेशनला, त्यांच्या विरोधात कंप्लेंट दे. मग त्यांना बोलून त्याला मग मी साहेबांना सूचना दिलो की सर असा असा प्रकार आमच्या इथं होतोय आणि ते माणूस असं असं करायला तयार हे झालंय. मग ते साहेबांना सूचना देऊन कळून साहेबांनी त्याला फोनवर बोलले की बाबा तू असं काही करू नको गावामध्ये.
पण तरी तो ऐकला नाही. गावात आला, गावात येऊन त्या लोकांना इथं हौदात बुडवलं, पाणी हे केलं, मंदिरापाशी आले. मला कळालं लोक मंदिरापाशी जमा झाले. मी आलो स्वतः, मी फुटेज बनवला, साहेबांना फोन करून सांगितलं, सर सदर प्रकार हा घडला, सर सदरांना रीतसर फुटेज नेऊन दाखवला. मग त्याच्यावर सरांनी ऍक्शन घेऊन त्यांना.
बघा, ते कोणी केलं असेल नाही केलं असेल, तुमच्या इथं मजुरीला आल्याच्या नंतर त्याच्यावर चोरीचा आरोप घालणं हे कामाचं नसते. तुमचा कलर लावायला आले, त्या भावाला बोलवले सोमवारी आणि ते पानाचा विडा करून दिले. मग त्याने खाले, खाल्याच्या नंतर काही झालं नाही, कोणालाच काही झालं नाही.
कोणाला काय?
मग त्याला पुन्हा पोलीसवाल्याला बोलले, पोलीस पाटील त्याला अटक केली.
अच्छा, बरं, काय होत असते मग ते काय म्हणजे त्यांची मान्यता काय त्या समाजामध्ये असं का केलं जातं?
म्हणजे हे अगोदरपासून करत आलेत म्हण त्यांची वाढ वडलं.
केरूरीतील या अघोरी प्रकाराच्या व्हिडिओ नंतर चौघांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. भोंदूबाबा गंगाराम कादरीसह आराटे कुटुंबातील चौघांवर महाराष्ट्र नरबळी जादूटोणा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच Nanded पोलीस पुढील तपास करतायत.
एका इसमाची मागच्या एका महिन्यामध्ये चोरी झाली होती, परंतु त्याला पोलीस पाटलांनी तक्रार द्यायला सांगितलं, त्यांनी दिलेली नाही. तो म्हणला माझी तक्रार द्यायची नाही मला. आणि त्याने दहा तारखेला एका बंधुबाबाला बोलून किंवा जादूटोणावाल्याला बोलून गावातल्या पाच जणांवर संशय उपलब्ध संशय केला आणि संशयावरून त्या पाच जणांना थंड पाण्याने, गार पाण्याने आंघोळ कपड्यासह घालून चौकामध्ये आणून त्यांना पानं वगैरे खायला दिले आणि त्याच्यामुळे त्यातल्या एका जणाला त्रास झाला आणि आपण त्याप्रमाणे चौघा जणांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केलेला आहे.
मोबाईलमुळे गावं जगाशी जोडली गेली आहेत असं आपण म्हणत असलो तरी गावखेड्यात अजूनही अंधश्रद्धेचा किती पगडा आहे हे Nanded च्या घटनेवरून दिसून येत आहे. ही घटना पुरोगामी महाराष्ट्राला लाजीरवाणी अशीच आहे. Nanded हून सतीश मोहितेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.